उपकारच केला माझ्यावर लय.
तालुक्याचं काम होतं ती गावातच आपण केलंय, पण हिला काय माहिती कशाला गेलो होतं ती.
होय होय, आम्हाला काय माहिती नाही. तुमची काम करा जावा, तुम्हाला कोण नाही अडवलं, पण टायमिंगला आणून देत जावा घरी. तुमची वाट बघून शिना आमचा जीव जायचा.
अहो ऐकून घ्या, तिथं कसं आहे माहित आहे का, आपल्या घरची माणसं नाही ती, शासकीय अधिकारी आहे ती, त्यांचं ठराविक टायमिंग आहे, तेवढ्या टायमात येते ती. वाट बघत त्यांची आपल्याला बसावं लागतं, ती आपली बसत नाही ती बघत. तुमच्या कविताने सकाळी सांगितलं होतं बघा तेल आणायला, आता वाजलेत साडे अकरा. पोरांचा डबा कसा केला कसा नाही काय माहिती नाही. आणि आता मी तेल घेऊन चाललोय. घरी गेल्यावर काय बोलते काय म्हणते काय नाही हे काय माहीत नाही. तर गावातनं घरी जायला कंप्लीट अर्धा तास लागतोय, एवढा रस्ता शान आहे. शाना म्हणून तो सगळं चिखल आहे, गाडी कुणीकडे बी घसरून जाते, त्यामुळे एकदम दमानं जावं लागतंय. तर आता गेल्यावर तेल सकाळपासून नाही, घरातलं तेल सगळं संपलंय. तिनं सकाळी सांगितलं होतं मला अर्ध्या तासात तेल आणून द्या, तरी माझ्यानं काही नेणं झालं नाही आणि देणं झालं नाही. माझ्या कामानं मी गावातच थांबलो. आणि आता घरी घेऊन गेल्यावर तेल दिल्यावर काय म्हणते काय नाही, गेल्यावरच आता बघावं लागेल. आणि तिनं कसं केला स्वयंपाक कसा नाही हे पण गेल्यावरच बघू. आणि पुढे तुम्हाला रस्ता पण दाखवतो की रस्ता कसा आहे आणि कसा नाही ते तुम्ही बघा. बघा हे आपल्या गावात जायचा रोड आहे आणि या रोडला किती चिखल झाला आहे कसं आहे बघा. हे सगळं पाणी पूर्ण गावापर्यंत असा रस्ता आहे. बघा हे रस्ता असला आहे, पूर्ण रिमझिम रिमझिम सगळी चिक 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 झाली. रस्त्यातनं आपल्याला घरी जायचं आहे. गाडी तर ऑटोमॅटिक स्लिप होती बरं का, कुणीकडे बी जाते. ही डबरी बघा कशी गच्च भरली ती, इतकं पावसानं सगळं पाणीच पाणी झालंय. आता आलोय बघा घरापाशी, मॅडमचं चालू आहे झाडायला. काय चालू आहे?
उगवायला यायला की मावळा आला काय? आज कालवण नाही, भाकरी नाही, काय जावा गावात,
अरे अरे काम धंद्यानंच गेलो होतो मी, काय काय गावात बसाय गेलो होतो.
जावा जावा, बस जावा गावात. तुम्हाला का कधी सांगितलं होतं, काय नाही सांगितलं होतं? हा,
तेल आणायला सांगितलं होतं, तेल गोड तेल.
आता जावा गावातच बसा. आज अन्न नाही पाणी नाही तुम्हाला.
मी तर तुम्हाला आधीच म्हणलं होतं, सकाळी तिनं मला सांगितले, पण मी दूध वाढून तसंच गावात काम होतं म्हणून गेलो होतो. आणि ती तेल आणायचं माझ्या लक्षात नव्हतं सकाळी. आता बघा तेला पाहिजे किती कालवा चालू केलाय.
जायचं तिकडं पाण्यात पडल्यावर बसायचं, माणसाला उपदेश आणायचा, पोरांचा डबा करायचा. इथं सकाळी गेलं तर दूध घेऊन शिना अजून पत्या नाही. पोरांना काय करून द्यायचं कालवण? कसं कसं करून दिलं माझी मला माहित आहे.
गेली का शाळेला लेकरं?
गेले की तुमची वाट बघत बसते ते की आणल बाप कामाचा दिवस उगवायला.
आणलं की धर.
आणलं की धर, उपकारच केला माझ्यावर लय.
आणि तुला हजार वेळा सांगतो, संपायच्या अगोदर सांगतच, त्यावेळेस काय होतं का सांगत नाही. अर्जंट कुठलंही होतं का, गेल्यावर गावात काय वेळ लागतो का, लगेच गेले गेले माघारी यावं लागतं.
ती पाच किलोची ऑर्डर एका ताईंची पडली, तेवढी या या जावा पॅकिंग करून सगळं ठेवलंय म्या पंढरपूरला टाकून शिना.
तर म्हणलं कविता ताईचा तुमच्या बीपी का हल्ला आहे, कारण ऑर्डर पडली आहे, ऑर्डर टाकाय गेलो नसेल त्यामुळे तिचं तसं झालं असेल. आणि आपलं काम होतं गावात आज महत्वाचं, तालुक्याचं काम होतं ती गावातच आपण केलंय. पण हिला काय माहिती कशाला गेलो होतं ती.
होय होय, आम्हाला काय माहिती नाही. तुमची काम करा जावा, तुम्हाला कोण नाही अडवलं, पण टायमिंगला आणून देत जावा घरी. तुमची वाट बघून शिना आमचा जीव जायचा.
अहो ऐकून घ्या, तिथं कसं आहे माहित आहे का, आपल्या घरची माणसं नाही ती, शासकीय अधिकारी आहे ती, त्यांचं ठराविक टायमिंग आहे, तेवढ्या टायमात येते ती. वाट बघत त्यांची आपल्याला बसावं लागतं, ती आपली बसत नाही ती बघत. इथं काय घरचं आहे वय, आधी आणून देत जावा आणि परत जा जावा, मग इथं गावात काम होणार, परत सांगोला जाऊन करायचं आहे का नाही.
सोलापूरला जाऊन करायचं, पण घरात टायमाला आणून द्यायचं.
अरे बहादरीन, आपला तालुका इथं आणि इथं राहिलं जिल्ह्यात जाऊन काम करायचं, कोण टेकून घ्यायचं आपल्याला तिथं, त्यात काय नाही आता.
हा अरे बादरीन, एवढंच आणलंय.
मग तेवढं सांगितलं तेवढंच आणलंय.
पोरांना काय खाय पिय आणलं नाही हा?
पोरं शाळेला गेले ती, आता पार्सल टाकाय गेल्यावर येताना आणीन की. सारखं पोरांना कुठे बी गेले खाया ना, कुठे बी गेले खाया ना. अरे मी काय सावकं फिवकर आहे वय, सारखं काय गेले की पोराच्या नावानं तुझं साधतंय म्हणून तू सारखंच बघतीय, डिकी उघडून बघते, पिशव्या उघडून बघते.
ती राहून द्या, ते तुमचं बास करा, बास करा तुमचं लेक्चर लय झालं तुमचं.
हा तुझं लेक्चर लय झालं, पोरं शाळेला गेले ती म्हणते पोरांना खाया काय आणलं नाही, जाऊन डिकी चापसती.
पंढरपूरला चाललाय, ज्या ठराविक दुकानात आपण आणतोय मटेरियल, येताना सगळा काय असेल ती मसाल्याचा बाजार घेऊन या.
हा हम्म
मिरच्या माझी मी जाऊन आणते टोकरीवर, कळलं का?
कळलं कळलं.
हा, जेवढं सांगितलं तेवढं तासा दोन तासातच करायचं, पण टायमाला करायचं. पावसानं उघडकी दिली या,
अगं गावात इथनं जायला एक तास लागतोय सगळे रिबडे रस्त्यानं, आणि तू काय सांगते तासात दोन तासात? पंढरपूरला जायलाच मला दोन अडीच तास लागायचं.
तसलं काय मला सांगायचं नाही. तुम्हाला लवकर जाय,
तसलं काय सांगाय, मी जातच नाही, तुझी तू जाऊन टाक. तुझ्या तुझ्या हमाल्या कराय मी रिकामा नाही.
मला द्या की कुठे आणून, मला कुठे आणून द्या माझा माझा बाजार, माझा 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 बाजार माझी मी घेते.
तुझी कुठे मी का आणून देऊ, तुझी तू घे की, तुझी तू घे, तू कमवते, तुझा मसाल्याचा व्यवसाय आहे, तुझी तू कुठे घे, मला काय सांगते मी आणून दे जा.
नाही नाही, मी कमावते, मी एकटीच खाते घरात, लेकरा बाळाला पैसे देत नाही शाळेत, मी एकटीच करते. जिब- जिबीला हाय का हाड काहीतरी? आ बर तुमचं बस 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 बस, तुमचं बास झालं, बास बास, लय लागला लांबवायला.
तुझ्या मी तुला कालच्यापासून म्हणतोय तुझ्या जिभेला हाड आहे का? हा कुठं गेले खाया नाही सांगताय, पैशाचा हिसाब ना गुचिड द्यायचं तर रुपया माहित नाही, नुसतं सांगायचं तेवढं येतंय.
काम किती केलं, गुरांचं सगळं बघितलं, गुरु बांधली, धुणं सगळं धुतलं, पोरांची कापड ही, त्या गायला पाणी पाजलं, नुसतं तेवढंच काम नसतं व. तुम्ही गेला की तिकडं बसता, पण घरचं एक एक काम करता करता नाकी नळ येते ती मला.
मी तुला सकाळी सांग सांगून गेलतो का नाही, सांगून गेलतो का नाही?
तुम्ही मला टेन्शन देऊ नका. एकतरी पाऊस आहे, माझ्या मसाल्याच्या ऑर्डरी पडल्या, त्या मला मसाला बनवायचा, तुम्ही मला डोक्याला ताण देऊ नका. तुम्ही जावा, सांगितलंय तेवढं करा आजच्या दिवस, उद्या करू नका वाटलं तर, पण मला आजच्या दिवसात
पाऊस असला तर मी काय भिजत जाणार नाही. दोन दिवस झालं पावसातच आहे माझी, मला का नाही वैताग घेऊन गेलाय त्या पावसाचा.
तसलं दात माझ्यापाशी खायचं नाही तर चांगले चांगले कळ मारलेला माह्या आई.
होय मया मह्याची कळ मारणार आणि एवढे वन पीसच आहे एक.
हा,
हा म्हणून म्हणलं वन पीसच आहे एवढा, कळलं का?
वन पीसला अजिबात कळ मारू देत नसतो. हम्म, वन पीस आहे. लागली काय ग बसतोय म्हणून गैरफायदा घ्यायला लय.
कोण लागलं तुमची गैरफायदा घ्यायला, तुम्ही घेऊ द्यायचा गैरफायदा. लागला सांगायला वाट बघून बघून जीव अजिबात जेवायला काय नाही आज.
बरं जाऊ दे, जेवाय काय केलंय सांग.
जावा
मी असं ना तसं पंढरपूरला चाललोय, खाऊन येईन तिथनं काय, आणि जाताना ती त्यालाही पिशवी घेऊन जाऊन माघारी तिथं टाकून येईन. काय करून खाचाल मग?
किती दिवस खाचाल बाहेर?
माझ्यावर पैसा येतो तोपर्यंत.
खा जाव जाव.
तुला काय माहित आहे, आता गेलतो ते जर माझं झालं ना प्रकरण, अरे मी बसून खाल्लं तर काही पडणार नाही.
झोपेत स्वप्न बघू नका.
झोपेत नाही, पट्ट्यानं खरं सपान बघितलंय, खरंच होणार आहे ते.
खरं झालं झालं
हा, अरे मस्का लावूच नको तुला, आता काहीच नाही, रुपया पण देत नाही.
खरं सांगाय पैसे नाही पण ते झालं का मग?
नाही नाही, तुला काय सांगू मी, तुला का सांगू मी, नाही सांगत.
आज सांगा की सांगा की जेवण भाकरी केली त्या कालवून केले जरा जेवाय वाटते, पण सांगा की
नाही, मला जेवायचंच नाही तुझं आता, काय खायचंच नाही तुझ्यातलं.
चला चला जरा सांगा. असं चला काय झालं सांगा ना तर लय अवघड होईल.
नाही. ए माझ्याकडे बोट करू नको, बोट काढीन उलट. काय माझ्या मनाचं काम आहे. जरा ये तासभर उशीर झाला तेल आणून द्यायला लागली पिली पिली करायला. तिथं किती मोलाचं काम होतं तुला माहित होतं ना, सांगून गेल तू नाही मला वेळ लागेल तुझ तू ऍडजस्ट कर म्हणून.
इथं काय खानायच्या काय इथं दुकान आहे ती रानात ऍडजस्ट करा.
अगं बरोबर आहे की, पण ह्या करताच मी तुला सांगतो, संपायच्या अगोदर सांगत जा.
त्यांना मी काय ऍडजस्ट केलं,
रानामाळात एक तर कुठल्या वस्तू भेटत नाही त्या.
त्यांना मी काय केलं, तू तू पण चपाती दिली आज.
काय केलं
दादू माहित आहे ना, दादू खात नाही.
मग? झालं ना, झालं ना,
दादू कसा करतो, हात पाय आपटर गेला या, खा वाटत नाही मग तुम्हाला तू पण देती तूप तीनदा.
घरचाय खा म्हणाव, एकात घेऊन खायचं असतं तर बरं खाल्लं असतं म्हणाव.
हम्म ती घरचं ओंकार खा तू, ओंकारचं काय नसतंय, पण दाद्याला नाही लागत ती, दाद्याला लागत.
दाद्याला आवडत नाही, दाद्याला तिखट असेल तेवढं लागतं बघा, काय बी असू दे पण तिखट पाहिजे.
हा तेल चटणी दिली नाही का तर नाही हो तेल चटणी पण लेकरासनी देऊ वाटत. मग म्हणलं तूप साखर चपाती लाल भडक तूप लावलेली चपाती आहे न्या जा घरात हाय तर अरे खात जा म्हणलं. नाही म्हणलं मला कालवणच करून देईन बा चपाती, मी नसतो देत तूप. त्याला कसं गुंजरून गुंजरून वाट बोलून बोलून शिना जा म्हणलं सांच्याला वडापाव करते घरी. मग ती गेलं या ही डोक्याला तर असं पोरासनी पण खोटं बोलावं लागतंय बहिणीनं, काय करता.
काय खोटं बोलायचं नाही. आता मी काय येताना पार्सल वडापाव जर आणणार नाही, तुलाच करायला लावणार आहे.
हा
दादूला आल्यावर म्हणणार आहे मम्मी वडापाव तुला करते म्हणली ना, मम्मी कोण वडापाव करून घे.
पाव तेवढं घेऊन या, मी एवढं करते. तुम्ही येस तर रेडी करून ठेवते, फक्त पाव घेऊन या.
मग गावात ती गोलपाव पुढं आणतो की.
लेकरं आलेल्या खातेली अचानक केली.
तर चालतंय, आज संध्याकाळी आज तुमची कविता आहे बघा वडापाव मस्तपैकी बेत करणार आहे. बघू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण कशी वडापाव बनवते.
होय होय.